चालन का? सर, सध्या येवला तालुक्यामध्ये टँकर सुरू होते. आता सध्या पाऊस समाधानकारक झाला आहे. किती टँकर सुरू आहे आणि आता टँकरची संख्या किती आहे?
अ, येवला तालुका हा अगदी सुरुवातीपासूनच टंचाईग्रस्त तालुका आहे. येवला तालुक्याचा जो पूर्व भाग आहे हा पूर्ण टंचाईग्रस्त भाग आहे आहे. येवला तालुक्यात आतापर्यंत टँकर पस्तीस टँकर आपल्याकडे सुरू होते, परंतु पंधरा मे पासून येवला तालुक्यात समाधानकारक पाऊस झाल्यामुळे अ, येवला तालुक्यातील एक सात टँकर वगळता उर्वरित अठ्ठावीस टँकर जे आहेत ते आपण बंद केलेले आहेत आणि पुढच्या एक दोन दिवसामध्ये अ, स्थानिक परिस्थितीचा आढावा घेऊन हे सात टँकर सुद्धा आपण त्या ठिकाणी बंद करणार आहोत.